जिल्ह्यामध्ये दोनशे अठरा जागांसाठी मदतनीस आणि एच आर टी सेविकांसाठी भरती झाली होती. परंतु त्या दिवशी माझ्याकडे काही गावचे लोकं आलेत आणि त्यांनी जे प्रकार सांगितला त्या प्रकाराची जेव्हा चौकशीसाठी मी आंदोलन केलं, त्वरित चौकशी लावून झाली. चौकशीमध्ये प्राथमिकदृष्ट्या चूक आढळली आणि तिथल्या ज्यांच्याकडे चार्ज होता डो ढोरे मॅडम म्हणून, त्यांना त्यांची चुकी स्पष्ट दिसली. त्याच्यामुळे त्यांचं आज कालच त्यांनी पत्र पाठवून त्यांना त्या जागेवरून हे केलं, बाजूला केलं आहे, त्यांच्याकडला चार्ज काढून घेतला आलेला आहे. परंतु माझी मागणी एवढीच नाही, तर माझी समोरचा विषय असा होता की आपण जर चुकलोच आहोत या प्रक् प्रक्रियेमध्ये पुन्हा आपण लिफाफेबंद मागितले पाहिजे आणि नवीन टीम तयार करून आपण ते व्यवस्थित पारदर्शकता आणली पाहिजे भरतीमध्ये आणि भरतीची प्रक्रिया पूर्ण केली पाहिजे, अशी माझी मागणी आहे. या संदर्भात मी उद्याला सी ओ साहेबांना भेटतो आहे. साहेब त्याच्यामध्ये मीटिंग होणार आहे सी ओ साहेबांसोबत आणि पालकमंत्री साहेबांच्या कानावर पण मी टाकलेलं आहे. त्याच्यामुळे निश्चितच हे पुन्हा प्रक्रिया होईल यात मला काही म्हणजे शंका नाही आहे.
तर जिल्हा परिषद शाळेला ती कंत्राटी बेसवर फुकटामध्ये शिकवत, तिला पगार कोणी देत नाही तरी पण जाते शिकवत. पाच वर्षाचा अनुभव आहे त्या पोरीला, मुख्याध्यापकाचा दाखला आहे आणि त्याच्यात तुम्ही म्हणता का तो दाखला चालत नाही आमच्या भरती प्रक्रियेमध्ये. ही कुठली न्याय प्रक्रिया तुमची?
आपण
ऑफिसच्या साहेब.
नाही, ठीक आहे, आपण बघू ना साहेब, आपण पडताळणी करू ना, आपण पडताळणी करू.
ओके, यांच्या सरळ नाव सांगून राहिले.
आपण पडताळणी करू ना साहेब.
पूर्ण जिल्ह्यामध्ये घोळ झालेला साहेब. आम्हाला दोन.